संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जी आहे ती आता दिवे घाटातून पुढे सासवडच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळते. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार असणाऱ्या सुप्रियाताई सुळे स्वतः दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या पालखी सोहळ्यामध्ये पायी चालत आहेत. त्या स्वतः या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि वारकऱ्यांसोबत चालत त्या दरवर्षी या घाटातून जात असतात. ताई, तुम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वारकऱ्यांसोबत चालत पायी वारी करत आहात, काय सांगा?
मी दरवर्षी करते, तसा खूप आनंद येतोय. यावर्षी गर्दी जास्त आहे.
ताई, काय मागितलं पांडुरंगाकडे? तुम्ही पूजा देखील केलेली आहे.
पांडुरंगाकडे आपण काय मागणार, तोच देता, त्याला जे योग्य वाटेल तो देईल. मी कधीच पांडुरंगाकडे काही मागायला जात नाही. मी फक्त माझं डोकं टेकवायला, आभार मानायला जाते.
निश्चितच तर आपल्यासोबत खासदार सुप्रियाताई सुळे होत्या, ज्यांनी सांगितलं की मी पांडुरंगाकडे कधीच काही मागत नाही, मी केवळ माथा टेकवण्यासाठी त्या ठिकाणी जात असते. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.